दश्रत उर्फ राजू विलास कवडे याचा संशयास्पद मृत्यू प्रकरणाच्या चौकशीत टाळाटाळ करणाऱ्या पोलीस तपास अधिकारी व संशयित विजय सुर्वे यांच्यावर कारवाई करावी या प्रमुख मागणीसाठी खाणापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले त्यानंतर विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांची भेट घेऊन मागण्यांचे निवेदन देऊन न्याय मिळेपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दशरथ उर्फ राजू विलास कवडे यांच्या मृत्यूच्या चौकशीसाठी पत्नी अश्विनी दशरथ उर्फ राजु कवडे विटा तक्रार दिली होती या तक्रारीची चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारची चौकशी केली नाही त्यामुळे हे गंभीर प्रकरण पोलीस गुंडाळण्याच्या तयारीत आहे का असा प्रश्न पडला आहे आज पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने आपले कार्यालयासमोर होत असलेल्या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेऊन पीडितेला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे या प्रकरणामधील संशयित विजय जमीन जागा हडपण्याच्या उद्देशाने मारहाण केल्यानेच राजू कवडे याचा मृत्यू झाल्याचे तक्रारीत म्हटले आहे पोस्टमार्टम रिपोर्ट अद्याप आला नसल्याचे पोलिसांकडून समजते संशयित विजय सुर्वे याचे राजकीय संबंध वरपर्यंत असल्याने पोस्टमार्टम रिपोर्ट बदलला जाईल काय अशी शंका आहे वैद्यकीय अहवाल देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ होत आहे का असाही प्रश्न निर्माण झाला आहे एक मदिल करना रे या प्रकरणामधील तपास तपास करणारे अधिकाऱ्यांनी पीडितेच्या अर्जासंबंधी आजपर्यंत कोणत्याही पद्धतीचा तपास केलेला नाही या पाठीमागील कारण काय आहे हेही समजत नाही तरी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन तपास करण्यास टाळाटाळ करणाऱ्या संबंधित तपास अधिकाऱ्यांवर कारवाई करावी संजू कवडे यांच्या मृत्यूस जबाबदार व मयताची पत्नी व तिच्या कुटुंबियांना जातीवाचक शिवीगाळ करून जिवे मारण्याची धमकी देणाऱ्यांच्यावर कारवाई करावी अन्यथा पुन्हा एकदा खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर न्याय मिळेपर्यंत बेमुदत आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला आहे यावेळी अश्विनी कवडे भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष संदीप ठोंबरे जिल्हा सचिव पंकज दबडे खानापूर तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष सुनील खंदारे दाजी पवार राहुल मंडले सुहास कुलकर्णी गणेश वाघमोडे शैलेश भिंगारदिवे राहुल सकट बापूराव सकटे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते व वह नातेवाईक उपस्थित होते पुरुष अधिकारी सचिन शेखकर साहेब त्यांना आपण देतोय आणि यानंतर पक्षाचा आपलं शिष्टमंडळ हे माननीय या विभागाची मोठी इच्छा पोलीस अधिकारी सन्माननीय विपुल पाटील साहेब यांच्याबरोबर चर्चा करणार आहे आणि जर चर्चा आणि कारवाई योग्य हो रीतीनं जर नाही झाली तर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही मोठं आंदोलन करणार आहे